बोलू नाही शकत मी ऑन माईक इतके घाणेरडे शब्द आहेत आता ते व्यक्तींची मी नावं नाही घेऊ शकत बरेचशा असे व्यक्ती आहेत ते इतकं घाणेरड नीच राजकारण करतात आमची लेकर गेल्यात साधी भावपूर्ण श्रद्धांजली हा मेसेज टाईप नाही होत तुम्ही याचा श्रेय त्याला देत आहे याचं श्रेय त्याला देत आहे मग आम्ही तिथं काय करत होतो आमची लेकर गेल्यात त्याचा विचार करा जरा तुम्ही श्रेय घ्यायला बसलेत आणि दुसरी मेन गोष्ट आता मी दुसरी बातमी बघतो आहे की तो वाघ ठार मारला आहे आता हे वन विभागाचं म्हणणं असं आहे त्यांनी नो प्रेस नोट काढली की तिन्ही घटनांना कारणीभूत हा बिबट्या आहे काय प्रूफ आहे तुमच्याकडे एका रात्रीत असा काय तुम्ही संशोधन लावलं की तोच बिबट्या आहे इथं आज चोवीसावा दिवस आहे माझी मुलगी बारा ऑक्टोबरला गेली त्याचा डी एन ए रिपोर्ट नाही आला माझ्या घटनास्थळी तीन वाघ पकडलेत चौथाही फिरतोय त्याचा कुठला स्वॅब रिपोर्ट नाही त्या आजीची घटना घडली तिथंही ती जवळपास तीन ते चार बिबटे पकडलेच आज माझ्या भावाची रोहनची घटना इथं घडली इथंही जवळपास घटना घडण्याच्या अगोदर एक पकडला आहे त्याच्यानंतर घटना झाल्यावर अजून एक पकडून एक ठारही केलाय ना अजूनही एक का अख्ख्या दिवसभर अक्षरशः मी माझ्या डोळ्याने पाहिलं तो धुमाकूळ घालतोय दोन वेळा हल्ला केला आहे ते एक ऊसतोड काम मग त्यांच्यावर हल्ला झाला आहे त्यानंतर घोड्यावरती तिथेही हल्ला झाला होता आणि हे वन विभाग म्हणत आहे आम्ही नरभक्षक बिबट्या ठार केला आहे कशावरून हा माझा प्रश्न हा आहे का आई तुमच्याकडे ठोस प्रूफ आहे का तिन्ही घटनांना तो कारणीभूत आहे मला फक्त तो दाखवा माझं म्हणणं ते आहे पहिलं कशावरून तुम्ही ठरवलंय तोच आहे आणि अक्षरशः तिन्ही घटना झाल्यापासून बारा बिबटे अकरा बिबटे पकडलेत एक ठार केलाय आणि तेरावा या इथं अजून घटनास्थळी ह्या रोहनच्या घटनास्थळी फिरतोय तुमचं म्हणणं आहे हा तो बिबटे नाहीये आणि वन विभाग म्हणतोय का हा तोच बिबटे माझं म्हणणं असं नाही की तो नाही म्हणून मला फक्त तो तुम्ही म्हणताय ना तोच आहे मला तो फक्त एक ठोस असा प्रूफ दाखवा आम्हाला का हा तोच आहे तिन्ही घटनांना कारणीभूत मग जर माझ्या घटनास्थळी तीन बिबटे पकडले ते बिबटे कोणते आहेत जे तीन पकडले माझ्या घटनास्थळी ते कोणते होते आजीच्या घटनास्थळी तीन पकडले ते कोणते आहेत ते सांगा मला आम्हाला फक्त तुम्ही मला आम्हाला क्लिअर ठोस असा क्लिअर करून दाखवा की हाच तो बिबट्या तुम्ही मारलाय तोच बिबट्या तिन्हींना कारणीभूत आहे तुम्ही निसतं एका रात्री सांगताय की पावलांवरून आम्ही डिटेक्ट केलाय तर तो तिन्ही कार घटनांना तोच कारणीभूत आहे ही एक एक बाब खरी आहे की वन विभाग दिशाभूल करत त्याला कारण म्हणजे कालच आपण वन मंत्र्यांची बाईट पाहिली असेल त्यांनी असं म्हटलं की त्या ठिकाणावरून एक बिबट्या पकडलाय आणि तो आपण लगेच वंतराला हलवलाय परंतु वन मंत्र्यांना एकतर चुकीची माहिती दिली होती किंवा तेच खोटं बोलत होते तर तो बिबट्या बराच वेळ तिथंच होता आणि वनमंत्री मुंबईमधून सांगत होते का तो पकडलेला बिबट्या वन कुठं हलवलाय म्हणून आणि दुसरी देखील बाबाशी एका पंधरा पंधरा एक एक महिना त्याचे रिपोर्ट येत नाही आणि हा तोच बिबट्या आहे हे कशावरून या बोलण्याला खरं तर अर्थ आहे अर्थ म्हणण्यापेक्षा घटना घडल्याच्या दुसऱ्या दिवसानंतर एक मादी हे झालेली पिंजऱ्यामध्ये ट्रॅप झालेली तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी किंवा त्यांच्या लोकांनी हेही सांगितलं का नव्वद टक्के जवळपास हाच मादी कारणीभूत आहे तुमच्या घटनेला असं आम्हाला सांगण्यात आलेलं म्हणजे मादीने केलं असं सांगितलं असं सांगण्यात त्यावेळी असं बोलून गेलं डायरेक्ट आम्हाला की हीच कारणीभूत असू शकते हे असंही बोललेलं आम्हाला मग आम्ही नेमका विश्वास ठेवायचा कशावरती काल मारला त्याच्यावरती ठेवू की जो पकडलाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा मग जर समजा ते म्हणतात जर तो त्या दिवशी पकडला होता पहिला तुझी जर माझी कारणीभूत आहे तर मग जे बाकीचे दोन पकडले ते काय होते ते जर त्याच्यातला एखादा असू शक नसू शकतो असू शकतो एक गोष्ट अशी अजूनही तो असू असू शकतो यांनी असा दाखवा आम्हाला की हाच कारणीभूत आहे आता हे मी कालपासून अक्षरशः बघतोय प्रत्येक मीडिया चॅनेल वरती त्यांनी बातमी लावली प्रेस नोट दिली की जो मारलाय तोही तिन्ही घटनांना कारणीभूत तोच आहे माझं हे म्हणणं आहे माझ्या घटनास्थळी तीन पकडलेत मग ते बिबटे कोणते जर समजा त्यातलाही असू शकतो नरभक्षक त्याचे सॅब रिपोर्ट तर अजूनही आले नाही मी आज वाट बघतोय रोज मी वाट बघते चला आज तरी सांगतील उद्या सांगतील कोणी विचारायला सुद्धा येत नाही वन विभागाला साधा आपल्याला विचाराही येत नाही आता तू काल मारला अपेक्षा केली होती साध चला आपल्याला म्हणायला तरी येतील बाबा एक मारलाय कमीत कमी त्याने प्रेस नोट तर काढली आहे का बंदर भक्षक आम्ही मारलय आम्ही अपेक्षा केली ती साधं काल तरी दिवसभरात कोणी तरी ना आपल्याला घरी येऊन विचारन साधं विचाराही कोणी आलं नाही आपल्याला मी अपेक्षा केली काल नाही आलं आजही मला स्वतःहून वेळ आली हे मीडियावाल्यांना पण मला सांगायची वेळ आली की मी स्वतःहून माझे काही मुद्दे आहेत मला ते मांडायचे आहेत एका बापाची तळमळ दिसू द्या माझी पोरगी गेली हस्ती खेळता गेली माझ्या डोळ्या पुढून यांना काय आहे ते आजही मला भास होत होती कुठून तरी मला दिसते आवाज देती पप्पा बाबा आजी रात्रात झोप नाहीयेत यांना काय कळणार रे जावा यांचं जाईन पोटचा गोळा तवा या कुत्र्यांना ना नालायकांना समजन ना काय तळमळ बापाची नायची एका ही घटना घडण्याच्या अगोदर पंधरा दिवसापासून जीव तोडून सांगत होतो मी पिंजरे आवा दोन वेळा माझ्यावर हल्ला होता होता राहिलेला तरी कोण कुत्रा विचारायना आला मला जव्हा घटना घडली तर पाचव्या मिनिटाला गाड्या आल्यात मी, मी, मी ला ला वन विवा कुन मी इकडून मी तिकडून काय करीत या कुत्र्यांचं लहान लेकर गेल्यावर ला येतात जगणारायला आणि ह्या आमदार फोडऱ्यांना काहीच बोलायला शब्द नाही तो इतके बोलला असतो मी येता दोन मिनिटं सांत्वन करून जातात अरे परत विचारायला येता का आम्ही काय परिस्थिती ते तर बघा येऊन घरामध्ये निवांत या नका तुमचे कार्यकर्ते ना घेऊन तुमचे चमचे ना का आम्हाला तुम्ही व्हायचं की या काय आमच्यावरती काय बेतलंय बघून जा परिस्थिती आणि या वन मंत्री आणि पालकमंत्र्यांना आम्हाला तळमळ हीच होते रात्रंदिवस झोप झोपून काढला आम्ही परिस्थिती काय ग्राउंड लेवलला आम्हाला ही दाखवायची आम्ही काय जीवन जगतोय परिस्थिती बघा येऊन आम्हाला काय तुम्हाला आहे तुमच्या गाड्या फोडायच्यात हा उद्देश नाहीये आम्ही कसं जीवन जगतोय ते या ना बघा ना जरा तळमळ काय आमची ते बघा तुम्ही तिथून डायरेक्ट फोन सांगताय मी तुमचं वातावरण लय आपलं नाही येऊ शकत आवा आमचा उद्देश काय आहे आमच्यावर येतलंय आम्हाला विचारा ना इथं काय आहे आम्ही आता ही जरी पाणी भराय मोटर चालू करायची म्हणलं भर दिवसा सुद्धा भीती वाटतेय जायला आम्हाला दोन माणसं सोबत जावं लागतंय कुठून येईल काय होईल इतकं मी घाबरून राहावं लागतंय मी हाय का नाही आम्हाला काही काय बोलणार आता अजून काय बोलायचं आहे यांना जर तळमळ आमची समजतच नाहीये आज ती खरं जर तळमळ तर आज घटना घडून माझी चोवीसावा दिवस आहे यांनी लगेचच्या लगेच ठोस पावलं उचलायला काय झालं त्यांना हे घटना घडल्यानं त्यांना आज माझा भाऊ इथं सरोवंत हे एक खरं आहे शिवण्याची जेव्हा घटना घडली शिवण्याचे वडील सगळे तिथले लोक सांगू दे का पिंजरा लावा पिंजरा लावा त्यावेळी अतिशय उदासीन भूमिका या वन विभागाची होती ज्यावेळी शिवण्याचा जीव गेला त्यानंतर पिंजरे वगैरे लावण्यात आले आणि एक बाब एक सगळ्यात प्रामुख्याने एक महत्त्वाची होती की जो बिबट्या माणसावर अटॅक करील तो बिबट्या परत माणसावर अटॅक करण्याचे चान्सेस खूप असतात प्रचंड असतात त्यांनी तात्पुरते शिवण्याच्या घराच्या आजूबाजूला बिबटे लावले परंतु ते सॉरी पिंजरे लावले परंतु ते पिंजरे कमी प्रमाणात होते काही त्याच्यात मादी बिबट्या वगैरे आढळल्या यांना असं सांगण्यात आलं की हा तेच आहे आणि यांचं हे बघा कुणालाही त्यावेळी कोणत्याही वन कर्मचाऱ्या किंवा गाडी पेटवण्यात आली नाही का काय नाही फक्त एक मोर्चा तिथं घेण्यात आला होता तो मोर्चा देखील थोड्या वेळी निवडला आश्वासनं झाल्याच्या नंतर पण या वन विभागाची चूक अशी आहे का जर त्या बिबट्याने त्या मुलीला खाल्लं होतं तर त्या बिबट्या परत माणसावर हल्ला करण्याचे चान्सेस खूप प्रचंड होते अशा वेळी या संपूर्ण याला छावणीचं स्वरूप आलं पाहिजे होतं वन विभागाने काहीच केलं नाही परत जांबूतला त्या वयस्कर आजीला जादू नावाच्या खाल्लं त्यानंतर आपण पाहिलं त्यानंतर देखील इथं छावणीचं रूप घेऊन एक एक बिबट्या इथं हे करायला पाहिजे होता जो दिसल तो कुणी किंवा त्याच्यामुळं घडलंय तोच बिबट्या आहे असं समजून मारायला पाहिजे होता तरी देखील हे वन विभागाची लोक हातावर हात धरून बसली आणि शेवटी हा तेरा वर्षाचा बालकाचा मृत्यू झालाय म्हणजे फक्त लोकांच्या प्रतिक्रिया काय आहे संतापजन असल्या खूप असल्या तरच विभाग का असा प्रश्न आहे म्हणजे नक्की अधिकाऱ्यांना म्हणजे समजच नाहीये बिबट्याच्या बाबत अधिकाऱ्यांना म्हणण्यापेक्षा आता तेही अधिकारी म्हणा किंवा त्यांचे जे त्यांच्या हाताखालचे लोक ते आपल्यातलेच आहेत ले मेन म्हणजे ही चूक जी आहे ना वन खात्याची ते वरून काय असे उपाययोजना ठोस उपाययोजना देत नाही त्यांना जर अधिकारच नाही या खालच्या अधिकाऱ्यांना तसे वरून जर यांनी दिले नाही तसं अधिकार वगैरे तर हे करतील ना हे याचा गांभीर्य जे आहे जे वरती वरच्या लेवलला जे बसलेत यांना नाहीच तुम्ही मला सांगा का सगळं आपल्या रोनचा मृत्यू झाला त्यानंतर आंदोलन वगैरे तुम्ही पण देखील होता त्या आजीच्या आंदोलनाला मी पण तुम्हाला पाहिले तुम्ही त्या आंदोलनाला उपस्थित होता तिकडे उपस्थित होता मला सांगा का ज्यांना आपण प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या समस्या सुटावण्यासाठी निवडून देतो मग ती लोक काय करतात दिसतात का खरोखर बघ माझं वैयक्तिक असं काही मत नाही आहे की मला काही त्या आवडही नाही आहे त्या गोष्टीची आता ते आले न आले त्यातला त्याबद्दल त्या मला काय बोलत नाही फक्त एक माझ्यावरती घटना घडली आहे किंवा आमच्यावरती कुटुंबावर घडली एक तुम्ही आमदार म्हणून कमीत कमी नाही इथं घटनास्थळे आले कमीत कमी ते आंदाला पाच मिनटंही जरी आले असते काय लोकांची परिस्थिती आहे म्हणणं काय आहे ते ऐकून घेतलं असं अहो लोकांचं म्हणण्यापेक्षा आमच्यावरती घडलंय पार घरी येऊन सुद्धा तुम्ही भेटले असते तरी आमचं समाधान झालं एक मिनटे तुमच्या घरी आले नाही तो तो ते नाही आले ते मला घटना घडल्याच्या नंतर म्हणजे ते फोनवरती झाल्यानंतर मला हॉस्पिटलला भेटले त्यानंतर कुठलाही कॉन्टॅक्ट नाही किंवा घरीही आले नाही विचारायला फक्त मला वाटतंय आंदोलन जे केलं होतं आम्ही सोळा तारखेच्या आसपास काहीतरी त्यावेळी माझी खासदार आमचे आढळराव पाटील ते आलेले मला सांगा आता हे तुम्ही जे आंदोलन करतायत त्याला आता सदा वेगळं राजकारणाचं स्वरूप प्राप्त झालंय टीका केली जाते किंवा या आंदोलनला हे स्टंट आहे किंवा निवडणुकीसाठी लाटा टाज असं म्हणून हिणवलं जातं तुम्ही कसं पाहता याकडं हे आमच्यावरती बेतलंय आम्हाला माहिती आता आम्ही हे बघतोय आमच्यासाठी कोण लढत आहे आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाहीये आमच्यासाठी कोण उभा आहे आम्ही ते बघतोय मग आमचा खासदार आहे आमदार आहे माझी खासदार आहेत कोण आहेत आम्ही ते बघत नाहीये आमचे प्रश्न कोण मांडत आहे प्रत्यक्षात रस्त्यावर कोण उतरतय आम्ही ते बघतोय आम्हाला आजी माजींचं काही करायचं नाही आता जे आमचे आमदार खासदार त्यांचं काम आहे किंवा ते त्यांना आम्ही निवडून दिलंय त्यांचं काम आहे इथं येऊन बघणे मला सांगा आता मुख्य उपमुख्यमंत्र्यांशी तुम्ही काय संवाद साधणार संवाद साधणार म्हणजे हेच मला जो प्रश्न पडलेला आहे की वन विभागवाल्यांनी प्रेस नोट काढली की तिन्ही घटनांना कारणीभूत हा आहे एका रात्रीमध्ये त्यांनी डिसाईड केला कसा कसा केला मला फक्त हे सांगा आणि माझ्या घटनास्थळी माझ्या मुलीची घटना घडली त्यानंतर सहा दिवसात तीन बिबटे पडले पकडलेले ते बिबटे नेमके कोणते आहेत मग त्यातला नरभक्षक होता नाही होता त्याचा अजून कुठलाही स्वॅब रिपोर्ट मला भेटला नाही हे होते आपले दुर्दैवी शिवण्याचे वडील अतिशय त्यांनी हे प्रश्न विचारलाय वन विभागाला का जर माझ्या मुलीला ज्यावेळी माझी मुलगी वाढली त्यावेळी तो बिबट्या एक मादी बिबट्या आहेत तिनेच असं केल्यासवण्यात आलं परंतु आता मात्र वेगळीच माहिती सांगतायत का ते सगळे तिन्ही जण ज्या बळी पडले तो बिबट्या हा एकच होता असं आता सांगितलं आहे जर पंधरा महिना महिना अजून देखील पंचवीस दिवस झाले अजून स्टॅब रिपोर्ट वगैरे आला नाही यांनी कसं काय ठरवलं वन विभागाने का हाच तो बिबट्या होता का किंवा असा देखील प्रश्न होतोय का हे फक्त राग शांत करण्यासाठी विभाग तसं भास होते का असे काही सवाल त्यांनी उपस्थित केलेले आहेत आता उपमुख्यमंत्र्यांचा हेलिकॉप्टरचा आवाज येतोय आता थोड्याच वेळापूर्वी इकडे रवाना होत आहेत आता आपण हे त्याचं वार्तागन करूया ते जरा झूम करून पाहतो मी तिकडं हेलिकॉप्टर आलेला आहे तर हेलिकॉप्टर तिकडे